आमचे नेते विचारांनी जगत नसतील किंवा विचारांवर काम करत नसतील किंवा आम्ही ज्या विचारधारेनं काम करतोय त्या विचारधारेला स्वातंत्र्य नसेल, कशाला असले धंदे करायचे, कशाला ह्या लोकांसोबत राहायचं? जे राजकीय पक्ष आणि नेते त्यांच्या विचारधारेवर काम करतात किंवा त्यांची स्वतंत्र आयडिओलॉजी आहे, काहीतरी वैचारिक बेस आहे, तेच सत्तेमध्ये आहेत, तेच सत्ता मिळवू शकतात. बेसलेस माणसं दुसऱ्याच्या दावणीला बांधले जाऊ शकतात. विचारधारेची अजिबात जोड नाही, विचारधारा नाही, विचारधारा एक्सेप्ट करायची नाही किंवा विचारधारेवर चालायचे नाही, असे नेते पुढच्या काळात टिकू शकणार नाहीत. जेवढी तुमच्या नावाला किंमत नाही तेवढी तुमच्या विचारधारेला किंमत आहे. माणूस कदाचित मरतो, मरू शकतो, विचार कधीही मरत नाहीत. विचार हे शेवटपर्यंत टिकतात. आपल्याला त्या विचारधारेची गरज आहे. वेट बिगारी म्हणून तुम्ही जर काम करत असाल तर तुम्ही त्यापासून सावध राहा. दुसरी गोष्ट, जे जे पार्टी आणि नेते विचारधारा स्वार्थासाठी बदलतात ते फक्त लाचार असतात, कारण ते स्वार्थासाठी कोणासोबतही संगनमत, सेटलमेंट किंवा सरेंडर होतात. विचारधारेचा सध्या विसर पडलाय लोकांना, विचारधारेचा खून झालाय सध्या, किंवा विचारधाराच लोकांना मान्य नाही, अशा पद्धतीची एक वातावरण निर्मिती केली गेली आहे. अशा पद्धतीचं एक फेक नरेटिव्ह सेट करण्यात आलेलं आहे. आणि एवढंच काय, राजकारण असू द्या किंवा समाजकारण असू द्या, नेते विचारांनी चालायला तयार नाहीत. कुठल्याही नेत्यांकडं विचारधारा नावाची गोष्ट नाही. आणि ज्या पक्षाकडं, ज्या नेत्याकडं आयडिओलॉजी नसेल तो कुणासोबतही कधीही स्वतःच त्या ठिकाणी दुकान मांडू शकतो किंवा सरेंडर होऊ शकतो. आज राजकारणामध्ये विचारधारेला जर शून्य किंमत मिळत असेल आणि भविष्यातलं राजकारण किंवा समाजकारण किंवा जगण्याची पद्धत ही विचाराला धरून नसेल, माझा ठाम विश्वास आहे की असं समाजकारण, राजकारण किंवा सार्वजनिक आयुष्य जगण्यात अर्थ नाही. त्याची दोन कारणं आहेत. ज्या व्यवस्थेला, ज्या विचारांना, व्यक्तीला किंवा पक्षाला विचारधारा नसेल, विचारधारेचा बेस नसेल, तो वैचारिक दृष्ट्या नपुसक म्हणावा लागेल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, की ज्याला विचारच नाहीत, जो विचारांवर काम करू शकत नाही तो कुणाचाही नसतो, तो कधीही कुठेही केव्हाही विकला जाऊ शकतो. आणि अशा समाजकारणात, राजकारणात, सार्वजनिक जीवनात काम करण्यात काडी मात्रही अर्थ नाही, असं माझं ठाम आणि प्रामाणिक मत आहे. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची. मुद्दा तेवढाच गंभीर आहे. आम्हाला जर आयडियोलॉजी नसेल, आम्हाला जर विचारधाराच मान्य नसेल आणि विचारधारेनं आम्ही काम करत नसू, आमचे नेते विचारांनी जगत नसतील किंवा विचारांवर काम करत नसतील किंवा आम्ही ज्या विचारधारेनं काम करतोय त्या विचारधारेला स्वातंत्र्य नसेल, कशाला असले धंदे करायचे, कशाला ह्या लोकांसोबत राहायचं, किंवा बेसलेस नेता, बेसलेस पार्टी किंवा बेसलेस मुवमेंट काडीचीही कामाची नाही. या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, आपलं हे यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, सबस्क्राईब करा, फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा. जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणं गरजेचं आहे, कारण तुमची माझी आपल्या सर्वांची जी विचारधारा आहे ती एक विचारधारा आहे, म्हणून तुम्ही आम्ही जोडले गेलेलो आहोत. अविचारी माणसाला इथं स्थान नाही आणि अविचारी लोकांशी माझं काहीही देणं घेणं नाही, हे माझं ठाम मत आहे. म्हणून आपण जोडले गेलो पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त फॉलो, सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी सध्या बरेच राजकीय पक्ष पाहतोय, बरेच राजकीय नेते पाहतोय, सामाजिक संघटना पाहतोय, संस्था पाहतोय, त्यांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते पाहतोय. या देशामध्ये किंवा संपूर्ण जगामध्ये आयडियोलॉजीला प्रचंड महत्व आहे. स्वतःच्या नावाला जेवढी किंमत नाही ती तुम्ही द्यायची कशी, हा तुमचा स्वतःचा मुद्दा आहे. परंतु जेवढी तुमच्या नावाला किंमत नाही तेवढी तुमच्या विचारधारेला किंमत आहे. माणूस कदाचित मरतो, मरू शकतो, विचार कधीही मरत नाहीत. विचार हे शेवटपर्यंत टिकतात. आपल्याला त्या विचारधारेची गरज आहे जिथं माणसं जोडली जातात, जिथं सामाजिक क्रांती होते, जिथं सामाजिक उन्नतीची भाषा केली जाते आणि जिथं स्वातंत्र्याची भाषा बोलली जाते, हुकुमशाही किंवा अन्यायाला मुठमाती दिली जाते.
जगामध्ये किंवा भारतामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रात जे जे पक्ष, जे जे माणसं, जी जी पार्टी, जी जी समाजकारण, राजकारण विचारधारेची लोक आहेत, भले त्यांची विचारधारा डावी असू द्या किंवा उजवी असू द्या, कुठली तरी एक विचारधारा आहे. जी माणसं विचारधारेवर काम करतात तीच माणसं पुढच्या 100 वर्षाचा, 200 वर्षाचा विचार करतात. जी माणसं विचारधारेवर जगत नाही ते स्वतःचाच काय, समाजाचाच काय, आपल्या जगण्याचा सुद्धा चांगला विचार करू शकत नाही. या मुद्द्यावर माझं मत ठाम आहे, कारण विचारच माणसाला चिरकाल टिकून ठेवण्यासाठी, टिकून राहण्यासाठी आणि भविष्यात काहीतरी चांगलं करण्यासाठी मदत करतात. आज ती परिस्थिती आहे का? आज कुठलाही एक पक्ष घ्या, मला फक्त 3 गोष्टीवर चर्चा करायची. म्हणजे आजचे जेवढे राजकीय पक्ष आहेत आणि त्या राजकीय पक्षांचे जे नेते आहेत, जे राजकीय पक्ष आणि नेते त्यांच्या विचारधारेवर काम करतात किंवा त्यांची स्वतंत्र आयडियोलॉजी आहे, काहीतरी वैचारिक बेस आहे, तेच सत्तेमध्ये आहेत, तेच सत्ता मिळवू शकतात. बेसलेस माणसं दुसऱ्याच्या दावणीला बांधले जाऊ शकतात. उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर येत असतील. मी जे जे मुद्दे मांडतोय कदाचित तुमच्या डोळ्यासमोर एखादं चित्र जरी निर्माण झालं तरी तो एक संयोग समजावा. मी कुणाचीही निंदा नालस्ती किंवा कुणालाही अविचारी म्हणत नाही. जे अविचारी आहेत ते लाचार असतात आणि फायद्यासाठी अशी लाचार माणसं कुठंही तडजोडी करतात आणि जी विचाराची माणसं आहेत ती आपल्या विचारधारेशी भक्कम ठामपणे राहतात. समाजात दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. एक म्हणजे सत्ताकारण अर्थात पॉलिटिक्स, राजकारण, आणि दुसरं म्हणजे प्रशासकीय सत्ता अर्थात प्रशासन. ह्या दोन गोष्टी जर तुमच्या सोबत असतील तर तुम्हाला अर्थकारणाची जोड जोडता येते, परंतु सत्ताकारण आणि प्रशासकीय सत्ता ह्या मिळवण्यासाठी तुम्हाला त्या मार्गावर चालवावं लागतं, अभ्यासच करावा लागतो. त्यावेळेस तुम्ही प्रशासनात जाता आणि तुम्हाला वेगळ्या वेगळ्या व्यूहरचना, डावपेच आणि तुमची आयडियोलॉजी लोकांच्या शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवल्यानंतरच तुमची विचारधारा लोकांनी मान्य करावी लागते, भले ती कुठलीही असू द्या. एखादं प्रोडक्ट 100% जरी बोगस असलं पण पटवून देण्यात ते जर यशस्वी झाले तर लोक मातीही खरेदी करू शकतात. हीच मार्केटिंग पॉलिसी सध्या समाजकारणात आणि सध्याच्या व्यवस्थेमध्ये आहे. आत्ताच्या सध्या राजकीय पक्षांमध्ये ज्या ज्या नेत्यांमध्ये सुद्धा विचारधारेची अजिबात जोड नाही, विचारधारा नाही, विचारधारा एक्सेप्ट करायची नाही किंवा विचारधारेवर चालायचे नाही, असे नेते पुढच्या काळात टिकू शकणार नाहीत. त्यांचं वेठबिगारी म्हणून तुम्ही जर काम करत असाल तर तुम्ही त्यापासून सावध राहा. दुसरी गोष्ट, जे जे पार्टी आणि नेते विचारधारा स्वार्थासाठी बदलतात ते फक्त लाचार असतात, कारण ते स्वार्थासाठी कोणासोबतही संगनमत, सेटलमेंट किंवा सरेंडर होतात, ते सुद्धा विचारधारेची लोक नसतात. आता काय करायचं? आपल्याला कुठले विचार विकत घ्यायची गरज नाही. आपले विचारधारा ही आपल्याच मातीत जन्माला आलेली आहे, ती कुठलीही विचारधारा असू द्या. मी मगाशी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे परिवर्तनवादी, पुरोगामी, विज्ञानवादी किंवा समतावादी सत्यशोधक विचारधारा, पुरोगामी विचारधारा आमच्या महाराष्ट्रातल्या मातीतली आहे. शिवराज्यापासून चालत आलेली परंपरा आज प्रत्येक पुरोगामी कार्यकर्त्याच्या श्वासापर्यंत आहे. पण नेते फक्त म्हणायला पुरोगामी असतील आणि कृती करायला जर प्रतिगामी असतील, गद्दार समजावं. आज बरेच स्वार्थी नेते आहेत, पुरोगामी म्हणतात, प्रतिगामींशी सेटलमेंट करतात, तो वैचारिक लाचारी समजावी, तो त्यांचा राजकीय संयोग समजावा. आणि सगळ्यात महत्वाचं, जे टिकणार नाही, तुमची माझी आयडिओलॉजी एक मिळती जुळती आहे, पण आपले नेतेच त्या विचारधारेने वागत नसतील तर तो मार्गच स्वीकारू नये, तो मार्ग जाहीर सोडून द्यावा. त्याचं कारण असं आहे, आपण आपली तर फसवणूक करतो, आपल्या सोबतच्यांची फसवणूक करतो, आपल्या कुटुंबाची फसवणूक करतो, आपण आपल्यावर विश्वास ठेवणारे, विसंबून असणाऱ्या सगळ्या लोकांची फसवणूक करून विश्वासघात करतो, कारण आपण दुसऱ्या लोकांना गोळा करून यांच्या दावणीला बांधतो. आणि हे काय करतात, पैशासाठी, स्वार्थासाठी, पदासाठी, स्वतःच्या हव्यासापोटी सगळे आपल्याला घेऊन दावणीला बांधतात. ते विचार विकतात. विचार कधीच मरत जसे नाहीत तसे विचार विकता येत नाहीत. आणि जे विचार विकतात ते विचारांचे नसतात, ते अविचारी असतात. स्वार्थासाठी प्रत्येक वेळी वेगळ्या वेगळ्या विचाराचं समर्थन करतात, स्वीकारतात, परंतु ते कुठल्याही एका विचारधारेचे नसतात. आणि जे जे विचाराशी गद्दारी करतात ते गद्दारच असतात. सध्याच्या समाजकारणात, राजकारणात तुम्हाला पाहायला मिळत असेल. म्हणून चांगली विचारधारा नाही, चांगलं मत जर आपल्याला व्यक्त करायचं असेल, मिळवायचं असेल, कन्फ्यूज झालेला कार्यकर्ता, बुचकाळ्यात पडलेला कार्यकर्ता आणि डिस्टर्ब असलेला नेता हा कदाचित तडजोड करून जगू शकतो, परंतु हिमतीनं तो लढू शकत नाही. आणि जो विचाराला प्रमाण मानून जगतो कदाचित तो पाऊल सावकाश टाकत असेल, विचार करून टाकत असेल किंवा तो समोरच्याचा अंदाज घेऊन जरी काम करत असेल तरी त्याचं पाऊल कधीही चुकणार नाही. त्याचं जे लक्ष आहे, उद्देश आहे, त्या उद्दिष्टापर्यंत तो पोहोचू शकतो. आज त्या विचारांची गरज आहे. सगळ्यांना सोबत घेऊन, सगळ्यांसोबत राहून, सगळ्यांसाठी विचार करून आपण एक चांगलं काहीतरी निर्माण करू शकतो. कारण ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्यांच्यासाठीची क्रांती महत्वाची आहे, जी भगतसिंगांना अपेक्षित होती, जे शिवराय फुले शाहू आंबेडकरांना अपेक्षित होती, जे तुमच्या माझ्या सत्यशोधक विचाराच्या कार्यकर्त्याला अपेक्षित आहे. पण जर आयडिओलॉजीच प्रतिगामी असेल, आयडिओलॉजी प्रतिगामी जरी असली तरी ती त्यांच्या विचारांशी निगडीत आहे. विचार कुठलेही असू द्या, मी ना पुरोगामी चर्चा करतोय ना प्रतिगामी चर्चा करतोय, आयडिओलॉजी बद्दल चर्चा करतोय. तुमची हिकडची असू द्या किंवा तुमची विचारधारा हिकडची असू द्या, तुम्ही कुठली तरी विचारधारा मान्य केली पाहिजे. चांगली विचारधारा मान्य करण्यासाठी किंवा चांगली विचारधारा स्वीकारण्यासाठी तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे आणि वाईट विचारधारा सोडण्यासाठी तुम्ही आपलं समजून घेतलं पाहिजे किंवा ऐकलं पाहिजे किंवा त्याच विचारधारेत काम करण्यासाठी तुम्ही तिथं निष्ठावंत राहिलं पाहिजे. शेवटी विचाराशी एकनिष्ठ असलेला माणूस कधीच विचारांशी गद्दारी करू शकत नाही, तो भविष्यात तो पुढे जाऊ शकतो. पण ज्यांच्याकडे विचारधारा नाही, जे विचार सोडण्याचं काम करतात त्यांच्यासोबत कुणीही थांबू शकत नाही. ते स्वार्थाने हपापलेले लोक असतात. या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. विचारशील व्हा, चिकित्सक व्हा, चांगलं काय आणि वाईट काय हे समजून घेतलं पाहिजे. आणि जर ते वेळीच नाही समजलं तर आपणच आपले शत्रू होतो. आपल्याला इतर शत्रूंची गरज नाही. आपल्याच आसपास किंवा आपल्या मनामध्ये इतकं शत्रुत्व आपण निर्माण केलेलं आहे, तेच शत्रू आपल्याला बास आहेत, नवीन शत्रूची गरज नाही. आणि जर चिकित्सा करायची असेल आणि पुढे जायचं असेल तर परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, तरच क्रांती होईल. अन्यथा क्रांतीचं स्वप्न दुसऱ्याच्या कष्टात ते लपलेलं जरी असलं आपल्याला उपयोगाचं नसतं. आपण इतकं कष्ट करायचं, इतका संघर्ष करायचा की क्रांतीची भाषा स्वतःच्या कर्तृत्वावर उभी केली पाहिजे. ती विचारांना आधारित असली पाहिजे, गद्दारांना नाही. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला पटला तर मित्रांनो शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.